shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वास्तूमध्ये झाडे आणि वनस्पतींना सकारात्मक ऊर्जेचे स्रोत मानले जाते. असे म्हणतात की घरात झाडे लावल्याने वातावरण शुद्ध होतेच, पण काही झाडं पैसे आकर्षित करणारी देखील मानली जातात. त्यांचा वापर केल्याने तुमच्या घरामध्ये गमावलेली संपत्ती परत येऊ लागते आणि तुमचे धन आशीर्वादित होते. झाडं आणि नैसर्गिक हिरवळ आपल्या सर्वांनाच आकर्षित करते. बहुतेक लोकांना त्यांच्या घरामध्ये झाडे व रोपे लावण्याची आवड असते, पण इच्छा असूनही जागेअभावी त्यांना म्हणावी तशी झाडं किंवा रोपं घराच्या आसपास किंवा घरामध्ये लावता येत नाही. पण घर छोटं असलं तरी काही मोजकीच पण अत्यंत शुभ अशी झाडं किंवा रोपं तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. यामुळे तुमच्या घरातील ज्याही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी मदत होते. आज या व्हिडिओमध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी वास्तुशास्त्रानुसार अशी कोणती महत्त्वाची रोपं आपल्या घरामध्ये असावीत याविषयीची माहिती मी शेअर करणारच आहे. शिवाय मी इथे काही रोपांची खरेदी केलेली आहे, ती देखील व्हिडिओच्या एंडला मी शेअर करेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर ही सगळी माहिती मी तुमच्यासोबत ब्लॉगच्या माध्यमातून शेअर करणार आहे. आज मी आलेली आहे आमच्या घराच्या अगदी जवळ असलेली ही नर्सरी. अत्यंत आवडीचं ठिकाण आणि खूप प्रशस्त, सुंदर, निसर्गरम्य अशी नर्सरी मला नेहमीच आकर्षित करते. कोणाच्याही मनाला भुरळ पाडेल अशी ही नर्सरी इथे आल्यानंतर खूप प्रसन्न, सकारात्मक वाटतं. विशेष म्हणजे इथे देखील swamiseva ही सुरू असते. स्वामींचे मंत्रोच्चार आपल्या कानावरती पडतात, त्यामुळे साहजिकच मला इथे खूप करमतं. तसं तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की माझ्या घराच्या मागे असलेल्या बागेमध्ये भरपूर अशी झाडं आहेत, फुलांची रोपं आहेत, पण तरी देखील काही रोपांची मला गरज होती, तर ती खरेदी करण्यासाठी मी इथे आले होते. आणि आल्यानंतर सगळी रोपं निरखून बघणं, त्या फुलांकडे बघणं मनाला आकर्षित करतं, खूप मनाला छान वाटतं. नर्सरी तर आपल्या प्रत्येकाच्या भागामध्ये असतेच, पण ही अत्यंत प्रशस्त, भव्य दिव्य अशी नर्सरी आहे आणि इथे केलेली झाडांची, रोपांची मांडणी आपल्याला खूप आकर्षित करते. हिरवीगार झाडं तुमच्या सभोवतालची सकारात्मकता आणि सौंदर्य वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक झाडं आहेत जी हवा स्वच्छ करतात आणि आश्चर्यकारक फायदे देतात. तेच नाही, तुमच्या घराच्या सभोवतालची झाडं देखील तुमच्या घरातील सकारात्मकतेत भर घालू शकतात. आपल्या सर्वांनाच घरामध्ये झाडं लावण्याची आवड असते, पण तुम्हाला जर कळलं अशी काही झाडं आहेत जी तुमच्या घराची फक्त शोभाच वाढवत नाहीत, तर सोबतच तुमचे जीवन आनंदात विलीन करून टाकतात, तर नक्कीच तुम्हालाही ही झाडं घरात ठेवायला नक्कीच आवडतील. अनेक लोकांच्या घराजवळ किंवा इमारतीच्या प्रवेशद्वाराजवळ सुंदर बागा असतात. तुम्ही कधी विचार केला आहे का की ही लोकं अशी झाडं किंवा झाडे त्यांच्या घराजवळ का ठेवण्याचा प्रयत्न करतात?
असे दिसते की त्यांना वनस्पती आणि झाडांसाठी वास्तूचे महत्त्व तसेच त्यांच्या आयुष्यात संपत्ती आणि समृद्धी आणण्यासाठी ओळखले जाणारे महत्त्व माहिती आहे. निसर्ग आपल्याला अशा प्रकारे मदत करतो. आपल्या सभोवतालच्या हिरवळीमुळे आपण निरोगी, शांत आणि भाग्यवान आहोत. जर आपण आपल्या बाल्कनीमध्ये योग्य रोपे आणि आपल्या बागेमध्ये झाडे लावली तर निसर्गाच्या उपचार शक्तीचा तसेच आपल्या इंद्रियांवर त्याचा शांत प्रभाव पडू शकतो. आपल्या जीवनात झाडं आणि वनस्पतीचं खूप महत्त्व आहे. जिथे घरात लावलेली झाडे आणि झाडं आपल्याला शुद्ध हवेसह चांगलं वातावरण देतात, तिथे काही झाडं अशी आहेत जी घरासाठी समस्या बनतात. वास्तुशास्त्रानुसार या झाडाचा आणि वनस्पतीचा संबंध आपल्या भाग्य आणि दुर्दैवाशी देखील आहे. काही झाडं घरामध्ये लावू नयेत, कारण या झाडापासून नकारात्मक ऊर्जा पसरते. अनेक वनस्पती समृद्धीऐवजी प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करू शकतात. कळत नकळत या रोपांमुळे घरातील सुख शांती भंग पावू लागते. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. त्या नियमाप्रमाणे घरात कोणती झाडे असावीत, कोणती नसावीत हेही सांगितले जाते. आपले पूर्वजही अशी काही झाडं अंगणात लावायचे, पण आता अंगणच नसल्याने लोक बाल्कनीमध्ये घरात वाटेल तिथे ती झाडं लावतात, पण त्या झाडांचे नकारात्मक परिणाम होतात. त्यामुळेच आज आपण कोणती झाडं लावावी आणि कोणती नको हे देखील बघणार आहोत. तर पहा, सगळ्यात पहिलं जे रोप आहे ते घरात नसावं, ते म्हणजे घरात मेहंदीचं झाड लावणे. याचा नकारात्मक परिणाम होतो. असे म्हटले जाते की मेहंदीमध्ये वाईट आत्म्याचा त्वरित प्रभाव पडतो, त्यामुळे घरामध्ये मेहंदीचं झाड लावायचं नाही. त्यानंतर दुसरं झाड म्हणजे बघा, घरामध्ये कधीही बोन्साय बनवून अनेक झाडे लावू नका. अशी झाडं दिसायला खूप सुंदर असतात, पण वास्तुशास्त्रानुसार ही झाडं प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. यामुळेच बोन्साय रोप घरामध्ये किंवा अंगणामध्ये लावू नये. त्यानंतर बघा, घरामध्ये चिंचेचे रोप किंवा झाड देखील लावू नये. वास्तूनुसार त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. असे मानले जाते की ही वनस्पती कोणालाही भेट म्हणूनही देऊ नये. त्यानंतर काटेरी वनस्पती, ज्यामध्ये निवडुंगाचं झाड असेल किंवा कोणतंही काटेरी रोप जे असेल ज्यामध्ये कुठल्याही दैवी शक्तीचा वास नाही, अशी रोप लावू नका. आता तुम्ही म्हणाल की ॲलोवेराला काटे असतात किंवा शमीच्या वृक्षालाही काटे असतात, मग अशी रोपं नसावीत का? तर त्यामध्ये दैवी शक्तींचा वास असतो. ॲलोवेरा ही औषधी वनस्पती आहे आणि शमीच्या झाडामध्ये अनेक दैवी शक्तींचा वास असतो, त्यामुळे शमीचे रोप आपण घरामध्ये लावू शकतो. आता आपण बघूयात की अशी कोणती शुभ रोपं आहेत जी घरामध्ये असावीत. तर त्यातलं सगळ्यात पहिलं रोप किंवा झाड जे आहे ते म्हणजे मनी प्लांट. मनी प्लांट बहुतेक घरांमध्ये सापडतंच, पण माहिती अभावी लोकांना या मनी प्लांटचा लाभ घेता येत नाही. मनी प्लांट हा शुक्राशी संबंधित मानला जातो, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादीचा कारक आहे. घरामध्ये योग्य दिशेला मनी प्लांट असल्यास शुक्र देखील प्रसन्न होतो. वास्तुशास्त्रात असे म्हटले जाते की घरात मनी प्लांट ठेवल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, संपत्ती वाढते, तसेच पाने जितकी हिरवी असतील तितके झाडाला फायदे मिळतात. पण वास्तूमध्ये हे रोप लावण्यासाठी काही नियमही देण्यात आले आहेत. या नियमांची काळजी न घेतल्यास संपत्ती वाढण्याऐवजी आर्थिक संकटांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही मनी प्लांटचा पुरेपूर फायदा घ्यायचा असेल तर मनी प्लांटचे रोप हे घराच्या आग्नेय दिशेला लावायचे आहे.
कारण या दिशेचा स्वामी गणेश आणि शुक्र ग्रह आहे. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धन, समृद्धी आणि सन्मान वाढवतो. म्हणूनच लक्षात ठेवा की हे रोप घराच्या आत आग्नेय दिशेला लावा. आता घर लहान असेल किंवा मोठं असेल, प्रत्येकाला असं वाटतं आपण रोपं लावावीत आणि त्यासाठी आकर्षक अशा कुंड्याही लागतात. तर इथे तुम्ही बघू शकताय कुंड्यांचे असे सुंदर प्रकार आहेत. छोट्या कुंडीपासून ते मोठ्यापर्यंत सिरॅमिकच्या असतील, प्लास्टिकच्या असतील, मेटलच्या सर्व प्रकारच्या कुंड्या इथे तुम्हाला मिळतील. त्यानंतरचं पुढचं रोप जे आपल्या घरामध्ये असावं. बघा, काही झाडं किंवा रोपं अशी असतात ज्यांना कुठल्याही प्रकारचं फळ येत नाही किंवा फूल येत नाही, तरी देखील ते झाड किंवा रोप घरामध्ये लावणं अतिशय शुभ मानलं जातं. कारण या झाडांमध्ये असलेली दैवी शक्ती, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार म्हणजेच प्रवाह वाढतो. घरामध्ये अशा काही जागा असतात जिथे आपण काही शुभ वस्तू ठेवू शकत नाही, जसं की देवी देवतांचे फोटो असतील, काही शुभ वस्तू असतील ज्या फक्त देवघरात किंवा आपल्या घराच्या हॉलमध्ये ठेवल्या जातात. काही जागा अशा जिथे नकारात्मक ऊर्जा असते, जसं की बाथरूम असेल किंवा आपल्या घरातील बेडरूम असतील, तर तिथे आपण देवी देवतांचे फोटो किंवा इतर गोष्टी नाही ठेवू शकत. तर अशा ठिकाणी आपल्याला काही रोपं ठेवायची आहेत ज्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी सकारात्मक वाटेल आणि तिथे असलेली नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होईल. जसं बाथरूममध्ये आपण खडे मीठ भरून ठेवतो किंवा तुरटीचा एखादा तुकडा ठेवतो, यासोबतच बाथरूममध्ये जर एखादं हिरवंगार टवटवीत असं रोप ठेवलं तर तिथे देखील असलेली नकारात्मक ऊर्जा ते रोप जे आहे ते खेचून घेतं. म्हणूनच रोपं बाथरूममध्ये देखील ठेवली जातात. त्याचबरोबर तुमच्या घराच्या बेडरूममध्ये देखील तुम्ही काही शुभ रोपं लावू शकता. त्यापैकी एक म्हणजे स्नेक प्लांट. स्नेक प्लांट जे आहे ते वास्तुशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानलं जातं. वास्तूनुसार स्नेक प्लांट सकारात्मक ऊर्जेचा मोठा स्रोत आहे. ही वनस्पती खिडकीजवळ ठेवली जाते, यामुळे खोलीतील वातावरण शांत राहते. असेही म्हटले जाते की या वनस्पतीमुळे खोलीतील हानिकारक विषारी पदार्थापासून मुक्तता होते. वास्तूनुसार स्नेक प्लांट लावल्याने नोकरी आणि व्यवसायामध्ये फायद्याची संधी मिळते. जर तुमच्या मुलांना अभ्यास करायला आवडत नसेल तर तुम्ही त्यांच्या अभ्यासाच्या टेबलावर त्यांच्या खोलीमध्ये स्नेक प्लांट ठेवू शकता. यामुळे त्यांची एकाग्रता वाढेल. याशिवाय जर तुम्हाला ऑफिसमध्ये चांगले वाटायचे असेल तर तुम्ही तुमच्या टेबलवर देखील स्नेक प्लांट ठेवू शकता. पण स्नेक प्लांट लावण्याची सर्वोत्तम दिशा ही दक्षिण पूर्व कोन आहे. दक्षिण किंवा पूर्व दिशा ही अतिशय सर्वोत्तम मानली जाते. स्नेक प्लांट कधीही इतर कोणत्याही रोपासोबत ठेवू नये. जर तुम्ही ते लिव्हिंग रूममध्ये ठेवत असाल तर अशा ठिकाणी ठेवा जिथे भेट देणाऱ्या प्रत्येकाला ही वनस्पती दिसेल. त्यानंतरचं पुढचं रोप जे आहे ते म्हणजे लकी बांबू. हे एक रोप सामान्य घरगुती रोप आहे किंवा फेंगशुई किंवा वास्तुशास्त्रानुसार एक लोकप्रिय रोप आहे. हे आपल्या जीवनामध्ये नशीब आणि समृद्धी आणणारे मानले जाते. या प्लांटची काळजी घेणे खूप सोपे आहे आणि मुख्यतः सूर्यप्रकाशाशिवाय हे वाढते. हा एक indoor plants आहे जो घर आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जा आणतो. रूममध्ये ते उजव्या कोपऱ्यात ठेवले पाहिजे. लकी बांबू प्लांट जेव्हा लाल रिबीनने बांधले जाते तेव्हा ते अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करते. हे जीवनामध्ये संतुलन निर्माण करण्यासाठी देखील ओळखले जाते. हे प्लांट पृथ्वी, पाणी, धातू, अग्नी आणि लाकूड या तत्वाचे प्रतिनिधित्व करते.
चांगले आरोग्य प्राप्त करण्यासाठी ते पूर्व दिशेला ठेवा. धनसंपत्तीसाठी ते दक्षिण पूर्व म्हणजेच नैऋत्य दिशेला ठेवा. जर या प्लांटची योग्य काळजी घेतली तर ते सुमारे 10 वर्ष जगू शकते. चीनी संस्कृतीतील लकी बांबू प्लांटचा इतिहास सुमारे 4000 वर्षाचा आहे. आशियाई संस्कृतीमध्ये या प्लांटचा उपयोग नशिबाचे प्रतीक म्हणून केला जातो आणि नवीन वर्षाच्या उत्सवात, कोणत्याही धार्मिक उत्सवादरम्यान ही एक परिपूर्ण भेट असू शकते. लकी बांबूमध्ये देखील अनेक प्रकार किंवा व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतात. तर इथे असलेलं हे लकी बांबूचा दुसरा प्रकार तुम्ही बघू शकताय. लकी बांबू तसं तर तुम्ही पाण्याने भरलेल्या काचेच्या फुलदानामध्ये वाढवू शकता, पण जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही माती असलेल्या कुंडीमध्ये देखील हे रोप लावू शकता. लकी बांबू इतकंच प्रिय असलेलं किंवा लकी असलेलं दुसरं अतिशय महत्त्वाचं रोप म्हणजे जेड प्लांट, ज्याला lucky plant या नावानेही ओळखले जाते. जेड वनस्पती जाड पाने आणि देठ असलेली एक रसाळ वनस्पती आहे. जेड प्लांट किंवा क्रॅसुला ओवाटा हे प्लांट वास्तुशास्त्रातील तज्ज्ञाच्या मते तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवणे खूप चांगले मानले जाते, कारण ही दिशा समृद्धी आणि सौभाग्याशी संबंधित आहे आणि हे रोप एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सतत वाढ आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करते. तर माझ्या घरामध्ये आधीपासूनच हे जेड प्लांट आहे, खूप मोठं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे जेवढं मोठं होईल, याची जेवढी वाढ होईल तेवढीच तुमची वाढ प्रगती होते अशी मान्यता आहे. या व्यतिरिक्त फेंगशुईसह विविध सांस्कृतिक श्रद्धांमध्ये वनस्पतीचा नशीब आणि चांगुलपणाशी असलेला संबंध वास्तुशास्त्रात त्याचा सौभाग्य आणि संपत्तीचा अर्थ दर्शवतो. हे दुसरं जेड प्लांट मी विकत आणलेलं नाही, तर हे माझ्या मैत्रिणीने संक्रांतीची भेट म्हणून मला दिलं होतं. या जेड प्लांटसाठी मी एक सुंदर अशी कुंडी सिरॅमिकची खरेदी केलेली आहे आणि यामध्ये मी जेड प्लांट लावणार आहे. जेड प्लांट लावत असताना एका विशिष्ट पद्धतीने ते लावलं तर तुमच्या घरामध्ये आर्थिक आणि संपत्ती आकर्षित करते अशी व्यापक धारणा आहे. जेव्हा एखादी व्यक्ती नवीन घरात राहायला जाते तेव्हा फेंगशुईमध्ये कुंडीमध्ये जेड वनस्पती ही आवडीची भेट असते, जी मैत्री आणि समृद्धीचे प्रतीक आहे. जेड प्लांट तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य किंवा पूर्व कोपऱ्यामध्ये देखील ठेवू शकता. ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणी हे जेड प्लांट जे आहे ते रिसेप्शन किंवा ऑफिसच्या डेस्कवरती ठेवल्यास सर्वोत्तम परिणाम होतो. आता जेड प्लांट व्यतिरिक्त काही फुलांची रोपं जी आहेत ती मी आणलेली आहेत. ही देखील indoor plants आहेत, याला तुम्ही घरामध्ये ठेवू शकता, सावलीत ठेवू शकता. फार उन्हामध्ये ही फुलांची झाडं जगत नाहीत. तर दोन वेगवेगळ्या रंगाच्या शेवंतीची रोपं मी आणलेली आहेत आणि हे एक रोप आहे, याचं नाव मला माहिती नाही, पण हे नित्याच्या आवडीचं आहे आणि ही सगळी रोपं जी आहेत ती मी आणलेली आहेत. आणि या व्यतिरिक्त एक फुलाचं रोप जे आहे ते तुम्ही घराच्या आतमध्ये देखील ठेवू शकता, तर ते देखील घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी खरेदी केलेली रोपं आणि रोपांविषयीची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.